प्रत्येकावर प्रेम करा. मेंढपाळाने मेंढीला प्रेमानं खांद्यावरून उतरवलं, आंघोळ घातली, तिचे केस वाळवले आणि हिरवं गवत खायला दिलं. मेंढी गवत खात असताना पाहून मेंढपाळाला खूप आनंद झाला. महात्मा येशू त्या मेंढपाळाच्या झोपडीजवळ बसून विश्रांती घेत होते. हा आनंदी मेंढपाळ पाहून त्याने विचारलं, वत्सा, आज तू इतका आनंदी का आहेस? महात्मन, ही मेंढी अनेकदा जंगलात हरवते. माझ्याकडे अजून शंभर मेंढ्या आहेत, पण त्या सगळ्या थेट घरी येतात. मी या मेंढीला इतकं प्रेम दिलं की ती पुन्हा कुठेही भरकटणार नाही, भटकणार नाही. तेव्हा येशू आपल्या शिष्यांना म्हणाले, ज्यांनी मार्ग गमावला आहे त्यांना प्रेमानं आपल्या मार्गावर आणलं पाहिजे.